मी आज वोट कास्ट करून आलो आणि रिझल्ट आल्यानंतर यांचं सेलिब्रेशन चालू होतं. आज वाईफला ऑफिसला ड्रॉप केलं आणि मी आलो घरी.
Hello guys, good morning, welcome back to my new vlog. नवीन दिवस, नवीन व्हिडिओ आणि नवीन अजेंडा. सो आज आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं वोटिंग आणि आज मला सुट्टी आहे. सो मी आत्ता बाहेर नाश्ता करायला चाललो आहे आणि मला हेअरकटसुद्धा करायचा आहे. आणि आज सुट्टी असल्यामुळे वोट कास्ट करण्यासाठी मी जाईल का नाही माहिती नाही, कारण इथं वोटिंग बूथ थोडंसं लांब आहे माझ्या लोकेशनपासून. सो will see. चलो गाईज.
आणि आमच्या एरियामध्ये वोटिंग बूथच्या जवळ असे टेबल्स टाकले होते वोटिंग स्लिप्स घेण्यासाठी. आणि पटकन नाश्ता केला आणि आवरलं.
चलो गाईज, आवरलं आता आणि जाऊयात वोट कास्ट करायला आणि येता येता वाईफला पण पिक करूयात ऑफिसवरून. चलो गाईज.
आणि सरप्रायझिंगली CNGसाठी काहीच गर्दी नव्हती.
थोडेसे एक दोन नंबर आहेत, ते झाले की आपण CNG fill करूयात आणि जाऊयात.
वोटिंगसाठी अशी थोडीफार लाईन होती.
सो गाईज, आलोय मी आता घरी वोट कास्ट करून. एक सेकंड, मी तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण दिवस निघून गेला याच्यामध्ये. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि हो गाईज, तुम्ही व्हिडिओज बघतात, खूप छान वाटतं मला, पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे. सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you guys, bye.
आणि आज वाईफला ऑफिसला ड्रॉप केलं, घरी आलो, ऑफिसचं काम करत बसलो.
काम करता करता माझ्या लक्षात आलं की झाडांना पाणी घातलेलं नाहीये. सो चलो झाडांना पाणी घालूयात. सो चलो गाईज, झाडांना पाणी तर घातलेलं आहे. ह्या विकेंडला आणि नेक्स्ट विकेंडला ॲक्च्युली मला बाहेर जायचं होतं. सो मोस्टली घरी कोण नसेल आणि त्यासाठी मी ॲक्च्युली हे एक मागवलेलं आहे. हे बॉटलचे आपले नॉर्मल बॉटल्स असतात, त्याच्या कॅपच्या जागेवरती हे बसतं आणि ह्याला आपण फ्लो पण ॲडजस्ट करू शकतो की जेणेकरून पाण्याचा फ्लो किती पाहिजे झाडांना किती नाही ते आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि आम्ही नसताना हे कॅप ॲक्च्युली झाडांना पाणी देत राहील एक एक ड्रॉप करून. सो हा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला आहे माझा.
आणि वाईफला ऑफिसवरून पिक करण्यासाठी गेलो होतो आणि रिटर्न येताना इलेक्शनचा रिझल्ट लागला होता. सो यांचं सेलिब्रेशन.
सो फायनली मी आलो आहे घरी आता. तुम्ही बघितलंच असेल रोडला किती ट्रॅफिक होता. माझं एक म्हणणं आहे की तुम्ही जिंकला, जे काही झालं असेल तुमचं सेलिब्रेशन मेन रोडवरती, हे मला तर नाही पटत. म्हणजे एकतर बघितलं असेल तुम्ही जो कॉमन मॅन आहे त्याची किती तारंबळ होती. मी इतका म्हणजे हैराण परेशान झालो होतो. आता लोक म्हणतील की एक दिवसासाठी ठीक आहे, ठीक आहे, मला याच्यावरती जास्त काही बोलायचं नाही आहे. हे खूप भयानक होतं. सो चलो गाईज, आजच्यासाठी एवढंच. मी आता ऑफिसचं काम संपवतो पटकन. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. चलो गाईज, बाय.